लोकसभा निवडणुकीच्या सहाव्या टप्प्यात 6 राज्य आणि 2 केंद्रशासित प्रदेशांमधील 58 जागांसाठी मतदानाला सुरुवात. ओडिशा विधानसभेच्या 42 जागांसाठी आज मतदान. निवडणुकीच्या आज होणाऱ्या मतदानात केंद्रीय मंत्री धर्मेंद्र प्रधान, माजी केंद्रीय मंत्री मेनका गांधी, मनोहरलाल खट्टर, मेहबूबा मुफ्ती यांच्यासह अनेक दिग्गज नेते रिंगणात. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आणि उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांच्यासह अनेक महत्त्वपूर्ण व्यक्तींनी मतदानाचा बजावला हक्क. पूर्ण बहुमताचं आणि स्थिर सरकार निवडून देण्याकडे जनतेचा कल. जनतेच्या ताकदीवर रालोआ 400हून अधिक जागा जिंकेल, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा डीडी न्यूजच्या विशेष मुलाखतीत विश्वास व्यक्त. भ्रष्टाचार सहन केला जाणार नाही असं सांगत घराणेशाही, दरबारी राजकारण यावर भाष्य करत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची विरोधकांवर टीका. भारताचं संविधान धर्माच्या आधारावर आरक्षण देत नाही, त्यामुळे धर्मावर आधारित आरक्षण कधीही देणार नाही, पंतप्रधानांचा पुनरुच्चार. कान चित्रपट महोत्सवात अनसर्टेन रिगार्ड विभागात भारतीय अभिनेत्री अनसुया सेनगुप्ताचा the shameless या चित्रपटातील अभिनयासाठी सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीच्या पुरस्कारानं गौरव. IPL cricket स्पर्धेत क्वालिफायर सामन्यात राजस्थान रॉयल्सवर विजय मिळवत सनरायझर्स हैदराबादची अंतिम फेरीत धडक. अंतिम फेरीत कोलकाता नाईट रायडर्स आणि सनरायझर्स हैदराबाद आमने सामने. आणि रिमाल चक्रीवादळ उद्या पश्चिम बंगाल आणि बांगलादेशात पोहोचण्याची शक्यता. राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन समितीनं चक्रीवादळाचा सामना करण्याच्या तयारीचा घेतला आढावा.